हे काय आणलं?
बुबू.
बुबू आणला. काय बुबूचं नाव काय तुझ्या?
कुत्ता.
कुत्ता नाव आहे त्या बुबूचं.
मामा कुत्ता.
म्हणून तर म्हणणार.
अय्या, काय घेऊन आली?
गाडी.
कुणाची गाडी?
माझ्या.
तुझी गाडी. हे काय आणलं?
गाडी आणली.
परत गाडी आणली. दे, ठेव ते ठेव. हे काय आहे?
डोकं चालून आहे का नाही?
काय आहे हे?
केट.
मिक्सर. मिक्सर आणला. अरे वा वा वा. आणि बॅट पण. अरे बापरे. आता काय आणायला चालली? अय्या, काय आणलं? ही पण गाडी. तुझ्याकडे तर गाडी आहे, तू रॉयल आहे तू. किती गाडी आहे तुझ्याकडे? परत चालली आणायला. हे काय आणलं? कुळकुळा. हे काय?
मंपाई. मंपी.
अच्छा, काय ते?
जिबा.
जेब्रा. हे काय?
काय? केट.
काय आहे?
किंडा.
रायनो.
नाही. ए.
काय ते?
जिया.
<laughs>